दापोलीत झाडाची फांदी कटलरी व्यावसायिकाच्या खोक्यावर पडली, खोके मालक बालंबाल बचावला. दापोली पोलीस स्टेशनच्या समोर छोटे व्यापारी खोके असलेल्या एका कटलरी व्यावसायिकाच्या खोक्यावर झाडाची भली मोठी फांदी कोसळली. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. नशिबाने खोके मालक चंद्रकांत मुलुख आणि इतर पादचारी बालंबाल बचावले.
फरक फक्त आवाज आला म्हणून बाहेर आलो. बाहेर आलो तो तिकडे आलो तो लगेच झटकन खाली पडली. मी आतमध्ये होतो, दुकानामध्ये बसलो होतो आणि ज्यावेळी आवाज आला तेव्हा बाहेर आलो. आवाज कशाचा बघायला बघायला तेवढं झटकन खाली पडली म्हणून या साईडला उभा राहिलो. लाईन वायरमॅनला फोन केला होता, वायरमॅन येऊन वायर लाईन कट करून गेले आणि नगर नगरपंचायतला फोन केला. आणि आता खोलल्यानंतर माहीत पडेल वरती काय म्हणजे सेटरचा वगैरे काय हे झालं याच्यानंतर माहीत पडेल. वरून जे पडली कान ना त्याच्यामुळे वरून दबला असेल पूर्ण, सेटरचा वगैरे काम करायला लागेल.
शनिवारी दुपारी बारा वाजता जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडला होता आणि त्यानंतर झाडाची भली मोठी फांदी रस्त्यावर कोसळली. तथापि झाडाची फांदी पडल्यामुळे रस्ता बंद होऊन वाहतुकीस अडथळा निर्माण झाला आहे. त्यामुळे पादचाऱ्यांना मोठ्या मुश्किलीने एका छोट्याशा नाल्यावरून रस्त्याच्या पलीकडे जावं लागतंय. त्यामुळे लोकांची मोठी गैरसोय होते. तरी संबंधित खात्याने हे झाड बाजूला करून रहदारीची वाट मोकळी करून द्यावी अशी नागरिकांची मागणी होत आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.